हाय हाय मित्रांनो, पाऊस येण्याची शक्यता झाली आपल्या इकडं. वाराही खूप सुटला जोरजोरात. तुम्ही बघू शकता, तुम्हाला मी दाखवतो वारा किती सुटला आपल्या इकडं. तर इथून तर दिसणार नाही, पण इथून बघू शकता. हा वारा सुटलाय खूप जोरजोरात. कोणी लाईव्ह आलं असेल तर कमेंट करा जरा, म्हणजे मलाही समजेल की कोण आलंय लाईव्ह, म्हणजे आपल्याला गप्पा मारा येतील. कोणी असं लाईव्ह तर जरा कमेंट करा, कमेंटमध्ये समजेल मला कोण आहे लाईव्ह ते. मग अशी 10 मिनटं लाईव्ह चालू ठेवला होता मी. 7 लोक होती, पण मला काय दिसत नव्हते याच्यावरती, कारण कोणी कमेंट वगैरे काय केलं नाही. चॅटमध्ये 7 लोक दिसत होते. वारा खूप सुटलाय, पाऊस येण्याची शक्यता आहे. चला कमेंट करा पटपट. लाईव्ह कोण बघत असेल तर कमेंट करा पटकन, मलाही कोण समजेल कोण लाईव्हमध्ये आहे, कोण म्हणजे चर्चा वगैरे करायला भेटेल आपल्याला छानपैकी. वारा खूप सुटलोय. संध्याकाळच्या 3 वाजून 4 मिनटं झालेत. पाऊस येण्याची दाट शक्यता वाटते आता. पटापट कमेंट करा चला. लाईव्हला कोणी यायचं त्यांनी या पटकन. लाईव्हला कोण असेल तर कमेंट करा, मलाही समजेल म्हणजे कोण आहे लाईव्हला वगैरे, कोण बघत आहे.
ड्युटीवर आहे आता सध्याला कंपनीमध्ये. बघू शकाल तुम्ही, पॉईंटवरती बसलो आहे. पॉईंटची ही अवस्था एवढी खराब आहे की कुठून काही येऊ शकतं. हां, आत्ताच माझ्या मित्रानं, एक जोडीदार आहे आमचा, गेटवरती एक 2 फुटाचा साप पकडला त्यांनी. गोनस जातीचा आहे तो, रसल वायपर. इंग्लिशमध्ये त्याला रसल वायपर म्हणतात. त्यांनी तो पकडला आता आणि कंपनीच्या आउटसाईड साईडला त्याला सोडून दिले. हा, ते पकडल्यानंतर त्याला मारायला आपल्याला अलाउड नाही ना. सर्पमित्र वगैरे असं तर ते आता रात्रीच्या वेळेला कुठला सर्पमित्र बोलवणार 3 वाजता. ते कंपनीत एक स्नेक स्टिक आहे, त्या स्नेक स्टिकनं त्याला पकडला आणि कंपनीच्या बाजूला एक डोंगराळ भाग आहे, तिथे सोडून दिला त्याला. हां, बाकी कसे तुम्ही? मजेत आहात ना? कोणी तर दिसत नाही लाईव्हला इथं मेंबर. कोणी असेल तर कमेंट करा, म्हणजे मलाही समजेल कोण आहे की नाही लाईव्हला ते. बाकी मजेत ना तुम्ही सर्वजण? आपण 2 तारखेला बचत गटाच्या मार्फत उमेदच्या मार्फत देशी अंडी संकलन केंद्र चालू केलं आहे. जिल्हा सातारा, तालुका वाई, मुक्काम पोस्ट परखंदी या ठिकाणी छोटंसं दुकान चालू केलं आहे आपण. जर कोणाला देशी अंडी वगैरे जर पाहिजे असतील तर त्यांनी कमेंटमध्ये सांगा. आपण कुरिअरच्या माध्यमातून त्यांना घरपोच सेवा देऊ. कुरिअरचा चार्ज वगैरे ते तुम्हाला द्यावा लागेल. पण देशी अंडी आपण आतापर्यंत मुंबईला, पुण्याला पाठवतो. जास्त लांब कुठे गेले नाहीत अजून, पुन्हा मुंबईपर्यंत जात आहेत. लोक घरी घरी येतात, घेऊन जातात किंवा फोन करून सांगतात की बाबा अंडी पाठवून द्या. आपण पॅकिंग वगैरे करून त्यांना अंडी पाठवतो.
देशी अंडे आहेत आपल्याकडे, देशी कोंबडीचे. आणि आपण शेतकऱ्याकडनं अंडे घेतो ते, आपण दुसरं असं पोल्ट्री वगैरेमधून घेत नाही, कारण शेतकऱ्याकडून घेतलेली अंडी घरगुती अंडी ती. शेतकऱ्याकडे काही 10-5 अंडे असतात, फक्त त्यांना आपण विचारून घेतो की बाबा हे 2 दिवसाचे अंडे आहेत का, 1 दिवसाचे आहे, असं सविस्तर डिटेल विचारून अंडी घेतो. कारण काय होतं, आपल्याकडं अंडे आपण घेऊन परत 4-5 दिवस ठेवणार आणि परत ते कस्टमरकडे गेल्यानंतर परत ते 5-7 दिवस राहणार, त्याच्यामुळे ते परत खराब होण्याची शक्यता असते. त्याच्यामुळं आपण शक्यतो 1-2 दिवसाची ताजी अंडी घेतो की आपल्यामुळं कस्टमरलासुद्धा तोटा नाही झाला पाहिजे आणि आपल्यालाही तोटा नाही झाला पाहिजे. असं दोन्ही साईड बघून आपण ते अंडी घेतो आणि शेतकऱ्याचा सुद्धा फायदाच होतो, कारण आपण डायरेक्ट त्यांच्याकडून घरी जाऊन कलेक्ट करतो अंडे ती. 2 तारखेपासून चांगलं व्यवस्थित चाललं आहे आतापर्यंत. आतापर्यंत कोणाची काही कंप्लेंट वगैरे काही नाही आली. हा, मुंबईला पुण्याला पाठवले 2 वेळा अंडी, गेलेच व्यवस्थित अंडी, काय प्रॉब्लेम नाही. कॉल करून त्यांना विचारलं अंडी खराब वगैरे आहेत का, तर ते बोलले काय नाही, व्यवस्थित अंडे, छान अंडे आहेत, नेक्स्ट टाईमला आम्हाला अजून पाठवून द्या अंडी, असं त्यांनी सांगितलं आहे. त्यांचा कॉल येईल आपल्याला <clears throat> 1-2 दिवसामध्ये, तेव्हा त्यांचंसुद्धा आपण व्यवस्थित पॅकिंग करून पुण्याला आणि मुंबईला 2 ठिकाणी अंडी पाठवूया. कारण त्यांनी आपल्याकडून एक डझन अंडी नेली होती, 12 अंडी नेली होती, त्यांना आवडली ती अंडी, त्याच्याबद्दल त्यांचा काही वाद नाही आहे. आणि त्यांचा असं कंप्लेंटसुद्धा नाही की काही खराब अंडे आले, फुटले अंडे येताना, असं काही नाही आहे. छान, त्यांना पण छान वाटलं की आपण व्यवस्थित अंडी पाठवतो, फसवणूक करत नाही वगैरे. त्यामुळे जर कोणाला आपल्या यूट्यूबच्या फॅमिलीमध्ये कोणाला जर अंडे हवे असतील तर ते तुम्ही मागू शकता आमच्याकडून. कॉन्टॅक्ट नंबर वगैरे तुम्हाला मी देईनच तो, त्याचा काही नाही आहे. जर पाहिजे असेल तर तुम्ही आत्तासुद्धा कमेंटमध्ये मला सांगू शकता की आम्हाला इथे इथे अंडे पाहिजेत. तुमचा फक्त ॲड्रेस व्यवस्थित द्या आणि पेमेंट ऑनलाईन करा आणि तुम्हाला कुरिअरचे पैसे द्यावे लागतील फक्त, ते पण अंडी तुमच्या घरपोच झाल्यानंतर कुरिअरवाल्याला पैसे पेड करावे लागतील. आम्ही इथून अंडी पॅक करून तुम्हाला पाठवून देऊ शकतो इथून, बाकी काही नाही. छान आत्तापर्यंतचा रिपोर्ट छान आहे सगळ्यांचा. आम्ही ज्याच्याकडून ज्याला अंडी आम्ही देतो त्याचं नाव, कॉन्टॅक्ट नंबर आणि आणि त्यांचा रिस्पॉन्स असं आमच्या वहीमध्ये नोट करून ठेवतो आम्ही, जेणेकरून आम्हालासुद्धा माहिती पाहिजे की कस्टमरचा रिस्पॉन्स कसा आहे, काय प्रॉब्लेम आहे. त्याच्यामुळे आम्ही त्या वहीमध्ये एक नोंद ठेवतो की त्याच्यामध्ये आम्हाला कळतं की बाबा कस्टमरचा काय प्रॉब्लेम आला आहे का, अंडी खराब निघालेत का, किंवा अंडी पोचली की नाहीत हे वेळेत, हे पण सुद्धा आम्ही लिहून ठेवतो. तर आपल्या यूट्यूबच्या फॅमिलीमध्ये जर कोणाला अंडी पाहिजे असतील तर सांगा, कमेंट करा. कमेंटमध्ये मी तुम्हाला माझा नंबर, माझ्या मिसेसचा नंबर वगैरे देईन. त्या आमच्या दोघांपैकी कोणालाही कॉल करा किंवा मेसेज करा, म्हणजे तुम्हाला व्यवस्थित ऑर्डर पोचेल. ठीक आहे, उद्या एक दुकानातूनच एक लाईव्ह किंवा असा व्हिडिओ एक बनवतो आणि तो यूट्यूबच्या चॅनलवरती टाकतो. त्याच्यावरती तुम्हाला समजेल की आपल्याकडे अंडी असतात का नसतात ते, आणि दुकान कसं आहे आपलं ते. दुकान आहे छोटंसं, त्याच्यामध्ये पुढे मराठी शाळा आहे, बाजूला ग्रामपंचायत आहे आणि गावाच्या मध्येच आहे दुकान घेतले आपण भाडेतत्वावरती. बाकी काय अजून मग काय विषय असेल तर सांगा. बाकी एक मी उद्या व्हिडिओ बनवून तुम्हाला मी टाकेन. दुकानाचं एक टाकलेला आहे मी, तो चॅनलवर जाऊन तुम्ही पहा. त्याच्यावरती मिस्त्रीचा नंबर आहे आणि बाकी सर्व ते ओपनिंगचे फोटो वगैरे टाकले आहेत, तो व्हिडिओ बनवून टाकला आहे, तर तुम्ही पाहू शकाल.